नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलवर बघू शकत असाल, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं चव्वेचाळीस हजार प्लस चव्वेचाळीस हजार पेक्षा देखील जास्त पदांची भरती ही आलेली आहे. कोणत्या विभागामध्ये भरती आहे, त्यासाठी कोण पात्र आहे, पेपर कशा पद्धतीने होणार आहे, सर्व डिटेलमध्ये काय करणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. क्लिअर? चलो तर आपण सुरुवात करूयात विद्यार्थी मित्रांनो. जर आपण या ठिकाणी बघितलं, पोस्टामध्ये भरती आलेली आहे चव्वेचाळीस हजारापेक्षा जास्त पदांची. क्लिअर आहे? तर यामध्ये कोणकोणती पद आहेत प्रामुख्याने जर बघितलं, यामध्ये दोन पद आहेत. येत्या लक्षामध्ये एक जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, ते आहे B P M branch post master याला आपण म्हणणार, तर दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो ए बी पी एम, म्हणजे या ठिकाणी काय आहे असिस्टंट ब्रांच Post मास्टर, याला आपण काय म्हणू शकतो डाकसेवक. येत्या लक्षामध्ये डाकसेवक या दोन पदांची ही सर्वात मोठी विद्यार्थी मित्रांनो jahirat आहे. आणि जर आपण बघितलं यामध्ये पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी पास. लक्षात ठेवा, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचा आहे आणि नक्की सर्वांनी फॉर्म भरायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो. हे आले लक्षामध्ये, दोन पद कोणते आहेत, ब्रांच Post मास्टर आणि दुसऱ्या विद्यार्थी मित्रांनो असिस्टंट ब्रांच Post मास्टर किंवा ज्यांना आपण काय म्हणू शकतो डाक सेवक म्हणू शकतो. या दोन पदांसाठी भरती आहे. जर आपण प्रामुख्याने बघितलं, तुम्हाला शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, म्हणजे बरेचसे विद्यार्थी मित्र यासाठी पात्र असतील. तुम्ही जर दहावी पास झाले असतील, तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर नक्की हा फॉर्म तुम्ही भरायचा आहे, दहावी पास. त्याचबरोबर जर आपण बघितलं मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र एम एस सी I टीचं सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे काय असणं असणं आवश्यक आहे. आले का लक्षामध्ये सर्वांना? शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास, एम एस सी I टीचं सर्टिफिकेट. त्यानंतर आता वयाची अट किती आहे, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष या दरम्यान तुमचं वय आवश्यक आहे. मग आता वयामध्ये आपल्याला माहिती आहे, प्रत्येक भरतीमध्ये जर बघितलं, प्रत्येक जाहिरातीमध्ये आपल्या कॅटेगरीनुसार काय असतं विद्यार्थी मित्रांनो, एज रिलॅक्सेशन असतं किंवा त्याला वयामध्ये सूट असते, ते या ठिकाणी देखील काय असणार आहे, ॲप्लिकेबल असणार आहे. जर तुम्ही एस सी एस टी या कॅटेगरीमध्ये असाल तर पाच वर्ष वयामध्ये सूट मिळणार आहे, ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला तीन वर्ष वयाची सूट मिळणार आहे. जर या ठिकाणी बघितलं नोकरीचं ठिकाण विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण भारतामध्ये, परंतु परंतु महत्वाचं काय आहे, वेगवेगळ्या राज्यानुसार या वेगवेगळ्या Post आहेत, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या Post आहेत. प्रत्येक राज्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानुसार फॉर्म भरायचा आहे. बरोबर आहे सर्वांना. पुढे जर आपण बघितलं फी, फक्त जर तुम्ही जनरल ओबीसी किंवा ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला किती फी भरायची आहे, शंभर रुपये फॉर्म फी असणार आहे, फक्त शंभर रुपये. परंतु तुम्ही जर S C S T P W D किंवा महिला असाल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कोणत्याही प्रकारची फॉर्म फी सुद्धा भरायची नाही. म्हणजे तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म फ्रीमध्ये भरू शकता. महत्वाचं लक्षात ठेवा, सर्वात महत्वाचा पॉइंट आता मी सांगतोय, या ठिकाणी तुम्हाला कोणताही पेपर द्यायचा नाही. बरोबर, तुम्ही एकदम व्यवस्थित ऐकत आहात की या ठिकाणी तुम्हाला कोणताही पेपर द्यायचा नाही. फक्त काय करायचंय, फॉर्म आपला व्यवस्थित भरायचा आहे, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहेत आणि तुमच्या दहावीच्या मार्क्सच्या बेसवर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. आले लक्षामध्ये? परत एकदा सांगतो, यासाठी कोणत्याही प्रकारचा पेपर नाही आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. दहावीला तुम्हाला जितके चांगले मार्क्स असतील त्यानुसार तुम्हाला काय आहे, हा जॉब मिळणार आहे. आहे की नाही? अतिशय सोपं. फक्त महत्त्वाचं काय आहे, ज्यांना ज्यांची दहावी झाली असेल, ज्यांचा एम एस आय टीचा कोर्स झाला असेल, लवकरात लवकर त्यांनी काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यायचा आहे. अतिशय महत्त्वाची सुवर्ण संधी आहे, कुणीही सोडू नका. आलं लक्षामध्ये? ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे, पाच ऑगस्ट आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरण्याची जी लिंक आहे ती आपण काय केलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. महत्त्वाच्या सर्व जे वेबसाईट आहे त्याची लिंक देखील आपण काय केलं आहे या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले आहे. किंवा तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, त्यावर देखील तुम्हाला ही लिंक मिळणार आहे. आलं लक्षामध्ये? तुम्ही पाच ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करायचा असेल तर सहा ते आठ ऑगस्ट पर्यंत तुमच्याकडे मुदत आहे, हे सुद्धा सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही त्या लिंकवर ज्यावेळेस क्लिक कराल, बघा बरं का, तुम्ही जी लिंक आहे फॉर्म भरायची त्यावर क्लिक कराल, अशा पद्धतीने तुम्हाला काय येणार आहे, पेज येणार आहे. सर्वात सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी क्लिक करून नोटिफिकेशन बघू शकता. त्यानंतर स्टेज वन आहे रजिस्ट्रेशन, म्हणजे आपली जी बेसिक माहिती आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे, त्या ठिकाणी दिलेली असेल सर्व बेसिक माहिती भरा. पुढे विद्यार्थी मित्रांनो अप्लाय ऑनलाईन आलं लक्षामध्ये, मग तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. पुढे जर बघितलं, जर तुम्हाला तुम्ही ओबीसी जनरल कॅटेगरी किंवा ईडब्ल्यू एस मध्ये असाल तर तुम्हाला शंभर रुपये फी भरायची असेल, जर भरावी लागेल. जर तुम्ही S C S T P W D किंवा महिला असेल तर कोणत्याही प्रकारची फी भरायची नाहीये. तुम्ही डायरेक्ट काय करणार आहे, फायनल स्टेजला पोहोचू शकता, फॉर्म तुमचा सबमिट होऊन जाईल. आलंय का लक्षामध्ये? आता या ठिकाणी बघितलं तर वेगवेगळ्या राज्यानुसार वेगवेगळ्या जागा आहेत. आंध्र प्रदेश आहे, आसाम आहे, बिहार आहे, छत्तीसगड सर्व आहे. आपल्याला काय करायचंय, महाराष्ट्रासाठी फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्र या ठिकाणी काय करायचं, सिलेक्ट करायचं आणि तुम्ही बघू शकता की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत ही सुद्धा सर्व लिस्ट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये पुण्यात फॉर्म भरायचा, तुम्हाला अहमदनगरला भरायचा, जिथं पण Post office असतील, जितक्या पण जागा शिल्लक असतील त्यानुसार तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. बरोबर आहे. अतिशय महत्वाचं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे फक्त दहावी पास आणि एम एस आय टीचं सर्टिफिकेट लागतंय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारचा पेपर नाही. जर तुम्हाला दहावीला ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद अशा प्रकारचे मार्क्स असतील आणि तुम्हाला जर अप्लाय करण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही या पोस्टसाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि आपल्याला विद्यार्थी मित्रांनो फक्त शंभर रुपये फी आहे. S C S T P W D आणि महिला यांना कोणत्याही प्रकारची फी नाही. आले लक्षामध्ये सर्वांना? तर नक्की सर्वांनी काय करायला हवं, हा फॉर्म भरायला हवं. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ यासाठीच आपण बनवलेला आहे. क्लिअर आहे?
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही सरळ सेवा, Combine कोणत्याही प्रकारच्या परीक्षेची तयारी करत असाल तर नक्की एकदा उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करा. त्यावर आपले वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, फ्री डेमो लेक्चर आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि बॅचेस जॉईन करू शकता. जसं की आरोग्य सेवक असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, पोलीस भरती असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्ही कोणत्याही परीक्षेविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी सुद्धा चालणार आहे. चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या वेळेस. Thank you.